मुंबईतील dharaviमध्ये काल तरुणाची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती आणि या हत्येनंतर संपूर्ण dharaवीत तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं होतं. संतप्त नागरिकांकडून काही दुकानांची तोडफोड सुद्धा करण्यात आलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती dharaviमध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये तरुणांवरती अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. तर या हत्येप्रकरणी 4 आरोपींना पोलिसांनी अटक सुद्धा केलेली आहे. तर मुंबईतील dharaviमध्ये काल तरुणाची हत्या झालेली होती आणि या धक्कादायक प्रकारानंतर संपूर्ण dharaviमध्ये तणावपूर्ण वातावरण बघायला मिळालेलं होतं. संतप्त नागरिकांकडून काही दुकानांची तोडफोड सुद्धा यावेळेला करण्यात आलेली आहे. तर पोलीस बंदोबस्तामध्ये या तरुणावरती अंत्यसंस्कार झालेले आहेत. मुंबईतल्या dharaviमध्ये ही घटना घडलेली आहे आणि या तरुणाची हत्या झालेली आहे. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. ओम, काल हत्या झाली आणि संपूर्ण dharaviमध्ये तणावपूर्ण वातावरण बघायला मिळते, सध्याची काय परिस्थिती आहे?
अमित, अगदी बरोबर आहे. काल अरविंद वैश्य या मुलाची, तरुणाची हत्या झाली. त्यानंतर आज त्याची अंत्ययात्रा काढण्यात आली होती. या अंत्ययात्रेच्या वेळेला हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता. यावेळेला काही व्यक्तींकडनं या अंत्ययात्रेवर दगडफेक करण्यात आली, हल्ला करण्यात आला, अशा प्रकारची माहिती समोर येते. या सगळ्या संदर्भात प्रशासनाला देखील माहिती देण्यात आली. पोलिसांचा मोठा तगडा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलाय. सद्यस्थितीमध्ये तणावपूर्ण शांतता या ठिकाणी निर्माण झाली आहे. वरिष्ठ पातळीवरून या घटनेची दखल घेण्यात आली आहे, शासनाकडून दखल घेण्यात आली अशी ही माहिती समोर आली आहे. या सगळ्या संदर्भात अनेक राजकीय नेत्यांनी सुद्धा प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आहे. मात्र दोन्ही बाजूंकडनं आरोप प्रत्यारोप केले जात आहेत की ही दगडफेक इतरांकडूनच करण्यात आली होती. या सगळ्या संदर्भात काही ड्रग्ज माफिया आणि गुंड देखील सहभागी आहेत अशा प्रकारचा आरोप किरीट सोमय्या यांनी थोड्या वेळापूर्वी केलाय. त्यामुळे आता dharaviमध्ये जो काही सांप्रदायिक आणि धार्मिक तणावाचं स्वरूप देण्यात आलं होतं त्याला कुठेतरी छेद देत शांतता प्रस्थापित होते असा प्रयत्न करण्यात येतोय. दोन्ही बाजूच्या घटकांशी आपण संवाद साधलेला आहे. त्यामुळे dharaviमध्ये पुन्हा एकदा शांतता प्रस्थापित करण्याचा आमचा प्रयत्न आहे असं म्हणण्यात येतंय. दोन्ही घटकांनी असं म्हटलंय. नेमकं काय होतंय येत्या तासांमध्ये, नेमकी dharaviची परिस्थिती कशी असते या सगळीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. dharaviमध्ये जो काही तणाव निर्माण झालाय त्यावर परिस्थिती नियंत्रणात आणण्यात सरकारला यश येतंय का हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. कारण कुठेतरी या घटनांच्या माध्यमातून एक परिस्थिती चिघळण्याचं काम होतंय असं दिसतंय. त्यामुळे सरकार नेमकं काय करतंय आता हे पाहणं महत्वाचं असणार आहे. अमित,
ओम, ही जी हत्या झाली होती या संदर्भात पोलिसांकडून तपासाबद्दलची काय अधिकची माहिती आली आहे का?
पोलिसांकडनं 4 व्यक्तींना या सगळ्या संदर्भात जो काही तणाव आणि हत्या प्रकरण आहे त्यामध्ये 4 व्यक्तींना अटक करण्यात आली अशी माहिती पोलिसांकडनं देण्यात आली आहे. पुढील तपास जो आहे तो अजूनही सुरू आहे. त्यामुळे या तपासामध्ये नेमकं काय घडतंय आणि संबंधित हत्या करणाऱ्या आरोपींना कधीपर्यंत पोलीस ताब्यात घेतात, त्यांना शिक्षा कधीपर्यंत ठोठावली जाते याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्यामुळे गृह विभाग असेल किंवा सरकार असेल याकडे या सगळ्या संदर्भात गांभीर्यानं दखल घेतली जाते. अमित.
ओम, ही हत्या झाली त्यानंतर संतप्त नागरिकांकडून काही दुकानांची तोडफोड सुद्धा करण्यात आलेली आहे, त्याबद्दलची काय माहिती आहे?
अगदी बरोबर, अगदी बरोबर. या भागातील एक इमारत आहे, त्या इमारतीच्या पहिल्या मजल्यावरून म्हणजे ग्राउंड आणि वरची जी पहिला मजला आहे त्या पहिल्या मजल्यावरून ही दगडफेक करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. दगडफेक करणाऱ्या मंडळींनी घराच्या आतून ही दगडफेक केली आहे, जेणेकरून कुठलाही चेहरा दिसू नये आणि दगडफेक केल्यानंतर ते त्या इमारतीमध्ये लपले होते, अशा प्रकारचा आरोप या ठिकाणी करण्यात येतोय. पोलीस असतील किंवा सुरक्षा दलाचे जवान असतील हे या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. त्यामुळे तगडा पोलीस बंदोबस्त आणि सुरक्षा यंत्रणा या ठिकाणी तैनात करण्यात आली आहे. एकंदर सध्याची परिस्थिती पाहता आपण ग्राउंड झिरो मधून ही सगळी माहिती प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. सध्या तरी या ठिकाणी तणावपूर्ण शांतता पाहायला मिळते. वाहतुकीची सुद्धा परिस्थिती काहीशी बिघडलेली आहे. वाहतुकीवर देखील या गोष्टीचा परिणाम झालाय. त्यामुळे लवकरात लवकर ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी शासनाकडून प्रयत्न केले जातात. काही भागांमध्ये या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये आणि पोलिसांमध्ये बाचाबाची देखील झालेली दिसते. ती दृश्य ती तशा प्रकारची घटना सध्या घडते की पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये आणि जे काही दोन्ही बाजूचे घटक आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी बाचाबाची होते. त्यामुळे नेमकं आता यामध्ये काय घडतंय हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. अमित,
ओम, जसं तुम्ही सांगता तणावपूर्ण वातावरण त्या ठिकाणी बघायला मिळते, नेमका पोलीस बंदोबस्त कसा आहे, किती संख्येमध्ये पोलीस तिकडे बघायला मिळत आहे?
तगडा पोलीस बंदोबस्त आहे. अनेक तुकड्या या पोलिसांच्या ठिकाणी तैनात करण्यात आलेल्या आहेत. दंगल नियंत्रक पथकाला देखील बोलवण्यात आल्याची माहिती समोर आली होती. पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी स्वतः जातीने हजर आहेत आणि या सगळ्या प्रकरणात ते पाठपुरावा करतात अशी माहिती आहे. त्यामुळे आता या प्रकरणाला हिंसक वळण जे लागले ते कधीपर्यंत थांबते आणि या सगळ्या संदर्भात पुढे काय घडते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. अमित.
निश्चित ओम, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.